हॅलो, हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. मनुती, मारुती, मारुती, सॉरी, मारुती ढबाले, मारुती ढबाले, हाय, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही? मारुती ढबाले, Homemaker Shital या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. समीर पाटील, हाय समीर पाटील. पटापट जॉईन व्हा लाईव्हला सगळ्यांनी.
समीर पाटील, काय करत झालं का तुमचं जेवण वगैरे? तर आतापासून तर कोणी करत नाही म्हणा जेवण वगैरे. पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी. लाईक डन करा. कोल्हापूर राज चारू लाईक. धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांचे, मनापासून धन्यवाद सगळ्यांचे. काम असते ना. युकी मला मेसेज करून बोलत आहे लाईव्ह लाईव्ह लाईव्ह. काम भरपूर असते. कोणती भाजी आहे सकाळसाठी ना? गवार शेंग सकाळसाठी. मग काम भरपूर असते ना आपल्या मागं. कोण बोलला काम नाहीये म्हणून? आता संपलेलं आहे सगळं काम आणि हे सकाळची तयारी आता सुरू. सकाळी टिफिनवर 5 वाजता टिफिन, सकाळी 5ला टिफिन. गवार शेंग. कोल्हापूर, मारुती ढबाले दादा कोल्हापूरवरून आहात तुम्ही, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. मी नागपूरवरून आहे, तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला. ओके युकी नाही, युकी यायची आहे. बराच आता अर्धा तास झाला तिने मला मेसेज केलेला आहे. मला पण दुसऱ्यांच्या लाईव्ह अटेंड करावं लागते ना, त्याच्यामुळे मग मी लाईव्ह दिसले तर मग पटकन अटेंड करून घेते. लक्ष्मण कोल्हे, हा बर बर, एका वेळेला दोन काम, हजेरी लावा. हा मग कामच असतेच काम. आता हे सकाळचं काम आता करून ठेवावं लागेल ना आपल्याला. नितीन ठोके, मेथीची भाजी कशी करायची? मेथीची भाजी, मेथीची भाजीमध्ये आम्ही लसूण वगैरे नाही घालत. आम्ही कांदा आणि मिरची, टोमॅटो, कांदा मिरची होऊ देतो, मग त्याच्यानंतर टोमॅटो, मीठ, झाली आमची भाजी, मेथीची भाजी. कांदा, मिरची आणि टोमॅटो. कुठली भाजी आहे? हा स्वयंपाक झाला का? हा स्वयंपाक झाला, रात्रीचा स्वयंपाक झाला, टिफिन वगैरे सगळं घासून झाला, काय म्हणतात बॉटल धुवून झाल्यात सकाळसाठी. आपलं हे आता हे आहे. लक्ष्मण कोल्हे, कुठली भाजी आहे? गवार, गवार सकाळसाठी गवार तोडून ठेवते ना, सकाळी 5ला कुठं तोडणार आहे मी. ओके हा मग काम असतात भरपूर. चला पटापट जॉईन व्हा सगळ्यांनी लाईव्हला. 6 मिनिट होऊन गेलेली आहे आपली, तुम्ही जॉईन नाही होत पटापट. तुलसीदास दादा, कोणत्या भाजीची तयारी सकाळची? आपली गवार शेंग आता तर झालेला आहे, पण सकाळसाठी.
नितीन ठोके, शिवपुरी भारी मध्ये काय करता? आ, शिवपुरी भारी मध्ये काय करते? लक्ष्मण कोल्हे, चला बरोबर ठीक, गाडी चालू आहे, बाय. हा, बरोबर चालू आहे. चला पटापट लाईक डन करा सगळ्यांनी आणि Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करून या सगळ्यांनी. कुठे गेले आपले दादा वगैरे सगळे? कमेंट्स करा सगळ्यांनी. का बरं तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन नाही आलं का? कमेंट्स करा सगळ्यांनी पटापट. बिजुल बीन क्या बना बता, खाना हो गया? खाना होने का है, होने का खाना बन गया सुबह के लिए, गवार की फल्ली सुबह के लिए. मोकळी भाजी मध्ये कोणत्या करता? हं? कढन्या वगैरे काय? मोकळ्या भाजी कोणत्या करता? कडधान्य वगैरे करते. मूग आहे आपलं, मोठ आहे, भिजू घातलं त्याला. कैलाश दादा, कैलास रोजी व्लॉग, हाय दादा, तुम्हाला स्वागत आहे दादा तुमचं. प्रियांशू रंगारी, हाय, तुमचं पण स्वागत आहे. जेवण झालं का? नाही, व्हायचं आहे कैलास दादा, जेवण व्हायचं आहे, स्वयंपाक झालेला आहे, सकाळची तयारी सुरू आहे. सुनील मुंडे, नमस्कार तुम्हाला. सुनील दादा, कुठून आहात तुम्ही? सुनील दादा, कुठून आहात तुम्ही? आप लोग कैसे हो? हम लोग अच्छे हैं, आप कैसे हो? कडधान्य वगैरे, हा, कडधान्य वगैरे वाचलं मी. हाय ताई, भाग्यश्री ताई, भाग्यश्री ताई, तुमचं स्वागत आहे. केव्हा आहे ताई तुमची लाईव्ह आत्ता? अच्छा, हा, हे सकाळसाठी ना, 5ला माझा टिफिन तयार होते माझा 5ला. हा, मुगाविषयीच विचारायचं होतं. हा, बोला. हिरवा मूग नाही का? हो हो, दूधवाला आला. डॉल्फी, डॉल्फी, ये ये इकडे, लवकर ये, लवकर ये. ये बेटा, वरतीच वरतीच टोपल्यामध्ये गंज असेल, वरतीच घे बेटा. किरण सारतपे, हाय हाय ताई, तुम्हाला पण किरण ताई स्वागत आहे ताई तुमचं Homemaker Shital या चॅनल ताई. सुनील मुंडे, परळी वैजनाथ. अच्छा, भाग्यश्री कुंडाळे, लाईक केलं ताई, धन्यवाद ताई तुम्हाला. लाईक करा, लाईक डन करा सगळ्यांनी, प्लीज लाईक डन करा. माय लवली, बढिया हूँ, अच्छे. अच्छा, परळी वैजनाथ. माय लवली म्हणजे काय अर्थ आहे? पुसदला कधी गेल्या का तुम्ही? बेटा, झाकून ठेव त्याच्यात, त्याच्यावर झाकून ठेव. पुसदला, पुसद कुठे आहे? नाही, कधीच नाही गेली. साक्षी देवगिरे, हाय साक्षी ताई. साक्षी ताई, तुमचं स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर. कुठून आहात तुम्ही? मी नागपूरवरून आहे. प्रिन्स कुमार, हाय प्रिन्स कुमार, कुठे राहता, राहतेस? मी नागपूरला राहते. तुम्ही कुठे राहता? नागपूरला राहते मी. प्रिन्स कुमार, स्वागत आहे सगळ्यांचं, नवीन मंडळीचं आपल्या Homemaker Shital या चॅनलवर आणि जुन्यांचं पण. मुंबई, मी नागपूरला राहते. सपोर्ट करा, सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला. बेटा, झाकले त्याच्यात. साक्षीताई, कुठे राहता तुम्ही? नमस्कार संदीप दादा. संदीप दादा नमस्कार, खूप छान दिसतेस. अच्छा. धन्यवाद तुमचे. लाईक डन करा. बाय ताई, स्वयंपाक चालू आहे. हो ताई, हो ताई, बाय ताई तुम्हाला पण. व्हिडिओ खूप छान आहे संदीप दादा, धन्यवाद तुम्हाला संदीप दादा. सकाळची तयारी सुरू आहे. मी पाटेगावला राहते. हो काय? पाटेगाव कुठे आहे? पाटेगाव. सकाळसाठी करते हे राज चारून. होम मिनिस्टर नाही, Homemaker Shital दिस. हा मग होम मेकरच आहे ना मी. मग बरं, बघा बरं किती का. सतीश दादा, सतीश दादा, स्वागत आहे सतीश दादा तुमचं. आताच बोलला ताई तुम्ही, मग व्हिडिओ बघितला, लाईक सबस्क्राईब केलं आणि आता लाईव्ह आलो. धन्यवाद दादा तुमचे, मनापासून धन्यवाद आहे आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. आप लोग कैसे? कुठून आहात तुम्ही सतीश दादा? तुम्ही कुठून आहात? मी नागपूरवरून आहे. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला सगळ्यांनी. आप लोग कैसे हो? हम अच्छे हैं. नमस्कार करतो मनापासून सर्वांना. आपले संदीप दादा सगळ्यांना नमस्कार करत आहेत. साक्षी, जेवण झालं का ताई? नाही साक्षी ताई, आता स्वयंपाक झालेला आहे. आता हे सकाळची तयारी सुरू आहे आपली, सकाळची तयारी आहे. आपले दादा हसत आहेत, आपले दादा हसत आहेत, तर दादा असेच हसत राहा तुम्ही. सतीश दादा, कुठून आहात तुम्ही?
कुठून आहात तुम्ही? मी नागपूरवरून आहे दादा, सपोर्ट करा. हिंदुस्थानी भाऊ आपले बिग बॉस शो मधले नाही का, हिंदुस्थानी भाऊ आलेले आहेत आपले. बिग बॉस शो बघितला ना तुम्ही? हिंदुस्थानी भाऊचा बघितला की नाही? सलमान खानचा. आनंद को कुत्ते नहीं तो कोई नहीं तो को बोलते ही नहीं. हाँ, आनंद को कुत्ते नहीं तो कोई नहीं तो को बोलते ही नहीं क्या? हिंदुस्थानी भाऊ आपल्याकडे आलेले आहेत बिग बॉसच्या शो मधून डायरेक्ट आपल्याकडे कमेंट करायला आपले हिंदुस्थानी भाऊ आलेले आहेत. तर चला पटापट लाईक सबस्क्राईब करा सगळ्यांनी. ताई, माझी कमेंट वाचा ना, किती तुमची उत्सुकता. हा बघा, मी नवीन आता तुम्ही मला तिथे मेसेज केला, मी विसरली का? नाही विसरली ना. हिंदुस्थानी तुम्हाला नेक्स्ट टाइम नेणार आहे नक्की. बिग बॉसच्या शो मध्ये आपल्याला जायचं आहे सलमानच्या. हिंदुस्थानी भाऊ आपल्याकडे आलेले आहे डायरेक्ट आता तिकडून आलेले आहेत आपला काय म्हणतात त्याला. छान दिसते ताई. साक्षी ताई, धन्यवाद ताई तुमचं धन्यवाद. बिग बॉसच्या शो मधून आपल्याकडे हिंदुस्थानी भाऊ आलेले आहेत. लग्नाला गेलतो ताई आज चंद्रपूरला, टाइम नाही भेटला आज लाईव्हला. मला पण तर मी तर 2-3 दिवसापासून लग्न अटेंड करत आहे, मला लाईव्हला जायला नाही मिळालं कोणाच्या. मयुरी सावंत ताई नमस्कार, तुम्हाला स्वागत आहे ताई तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. सॉरी, लिखने में गलती हो गया. नहीं, लिखने में गलती नहीं करना भैया जी, बराबर लिखना. थोड़ा टाइम लगेगा तो चलेगा, लेकिन बराबर लिखना. लाईक केलाय, धन्यवाद तुम्हाला. सगळ्यांनी लाईक डन करा. Homemaker Shital या चॅनलला सपोर्ट सबस्क्राईब करा सगळ्यांनी. चॅनलला भेट द्या आणि व्हिडिओज बघा, comedyvideo आहेत, परत मराठी सॉन्गचे पण व्हिडिओ दिसतील तुम्हाला. हे बघा, कोण बोललं काम नाही आहे. हे बघा किती काम आहेत, किती काम आहेत. तेव्हाची मी लाईव्ह बंद केली तेव्हाची कामच करत आहे. कूलरमध्ये पाणी घालणं हे ते. कोण बोललं काम नाही आहे. लाईक केलं ताई, धन्यवाद साक्षी ताई तुमचं. साक्षी ताई तुम्ही कुठून आहात? साक्षी ताई तुम्ही सांगितलं का मला? तुम्ही सांगितलं नाही साक्षी ताई मला की तुम्ही कुठून आहात म्हणून. फक्त तुम्ही जय मल्हार संदीप दादा, संदीप दादा जय मल्हार. ताई कसं विसरणार तुम्ही, न सांगता सब केले, हीच तर खरी ओळख आहे ताई. हा बरोबर आहे सतीश दादा, सपोर्ट करा मला. Homemaker Shital या चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी. ओके हिरो करा ताई, कामच हाय आपले. मग किती काम असते. आणि मगाशी एक दादा बोलले मला की तुला कामच नाही राहत. बघा किती काम असते. आता उद्यापासून 5 वाजतापासून मुलीच्या शाळेसाठी ऍडमिशन करायला पण जायचं आहे मला नवीन शाळेमध्ये. नंतर सकाळी यांच्या मग आता रिक्षा ई रिक्षा बोलवायचं आहे. काम नसते का माझ्या मागे? भरपूर काम आहे. मग मी सांगा कशी लाईव्ह घेणार आहे उद्या?
आहे की नाही? बरोबर आहे की नाही? मग hi ma'am, okay hero, hi hi, स्वागत आहे तुमचं. Okay hero. Anjali Kadam, अहो घरातील सर्व कामे सांभाळून व्हिडिओ बनवतात. हा मग घरातील सगळे काम करून व्हिडिओ बनवायचे. 1-1.5 वाजेपर्यंत सकाळी लाईव्ह घेतली, 1-1.5 वाजेपर्यंत माझे काम झाले. त्याच्यानंतर मी 4-5 व्हिडिओ बनवले. त्याच्यानंतर लाईव्ह, अख्खे लाईव्ह 5 वाजेपर्यंत माझे व्हिडिओ वगैरे झाले. त्याच्यानंतर मी बंद केलं. त्याच्यानंतर स्वयंपाक केला, कूलरमध्ये पाणी घातलं. आता हे सायंकाळ सकाळची तयारी. कोण बोललं काम नाहीये? तब्येतीची काळजी घेऊन काम करा ताई. हो मग. रमेश दादा, hello dear, good evening ma'am, good evening. Baban B Patil, hi ताई, हाय, तुम्हाला स्वागत आहे दादा तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. कुठून आहात तुम्ही? आणि रमेश दादा तुम्ही कुठून आहात? मी सोलापूर, मी नागपूरवरून आहे. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला सगळ्यांनी. तुम्ही, मी नागपूरची आहे, नागपूरची आहे, मी नागपूरची आहे. गवारेचे शेंगा, हाय ताई. हा सकाळसाठी आहे दादा, हे आपल्या टिफिनसाठी आहे. गणेश हा नमस्कार, नमस्कार तुम्हाला, स्वागत आहे. पाटेगावला राहते, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. अच्छा हो काय, Pategaon. Sachin tours, hello hello Sachin tours. कधी येता सोलापूरला? सोलापूर बापरे किती लांब आहे ते सोलापूर. ताई वोटिंग केले का? हा झालं, मिटलं पण ते वोटिंगचं. ओके हिरो, कोणती भाजी बनवता? हे सकाळला बनवणार आहे गवार शेंग. आपण काय करता? मी हाऊसवाईफ आहे, होम मेकर. रमेश जॉब या हाऊसवाईफ? हाऊसवाईफ. आता नाही ताई, झालं का लग्नाचा कार्यक्रम ताई? हो झाला, काल लग्नाचा कार्यक्रम झाला. येऊ का जेवायला? हो या, या जेवायला. ताई मी रत्नागिरीतून बोलत आहे. अरे वा मस्त, रत्नागिरी. मी नागपूरवरून आहे दादा. सतीश दादा नागपूरची आहे मी. Bye bye bye. Rekha Maurya ताई नमस्ते ताई, तुम्हाला नमस्ते. बबन बी पाटील, जेवण झालं का नाही? बबन दादा आता जेवण तर व्हायचं आहे. ओके चला बाय. हा बाय सचिन दादा बाय.
जेवण व्हायचं आहे, स्वयंपाक झालेला आहे. आता मी म्हटलं हे सतीश बामणे, रत्नागिरी येथून कुठे बोलता तुम्ही? कुठून बोलत आहे सतीश बामणे दादा? आपल्या अंजली कदम ताई विचारताय. अंजली कदम ताई, तुमचं पण चॅनल आहे ना? रेखा मोरे ताई, जेवण झाले का? रेखा मोरे ताई, जेवण व्हायचं आहे. सुके सुके बोंबील आणले, काय हो तुम्ही केले? तो व्हिडिओ पाहिला. अरे वा, छान छान छान. ताई, दादा नको बोलू प्लीज. काय बोलू? आपल्याला छोटे मोठे सगळ्यांना दादा बोलायचं आहे, सगळ्यांना रिस्पेक्ट द्यायची आहे. काही नाही होत दादा बोलल्याने, तुम्ही लहान मोठे नाही होणार आहे माझ्यापेक्षा, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? सतीश बोलणं आणि सतीश दादा बोलण्यामध्ये अंतर आहे ना. काही हरकत नाही. अंजली कदम, हो ताई, मी सबस्क्राईब केला आहे ना तुम्हाला. ताई, जाता जाता मला एक सांगा, वर्धा किती लांब आहे तुमच्या इथून? हा, काल तुम्ही बोलले होते, आता माझ्या ट्यूबलाईट चमकला, चमकला ट्यूबलाईट. बरोबर आहे ना? तुमची मैत्रीण तिथली वर्धेची. हा, बरोबर आहे. पण आता वर्धा इथून किती किलोमीटर आहे हे मला नाही माहित, बघावं लागेल. मी लोणावळाला राहतो, पुणे आणि मुंबईच्या मध्ये. हा, बरोबर आहे. साक्षीताई, व्हिडिओ छान असतात ताई तुमचे. धन्यवाद साक्षीताई तुम्हाला. हा, तुमची मैत्रीण वर्धेची, लक्षात आला माझ्या, ट्यूबलाईट चमकला आता. काय निवडताय ताई? <laughs> रेखा मोरे ताई, भाजी करायची आहे सकाळला गवार शेंगाची. हो, केलंय. हा, कधी असते ताई तुमची लाईव्ह ताई? तरी पण अंदाजे. चला, आता आपण बंद करू, परत चालू करून. सतीश बामणे दादा, अंजली ताई, मी ते संगमेश्वर, डिस्ट्रिक्ट रत्नागिरी. अच्छा, हो काय? विराज गेमर, मेहंदी छान दिसते. धन्यवाद तुम्हाला दिलराज दादा. अंजली कदम ताई, आम्ही खेड रत्नागिरीचे. हो का? सगळे आपली युट्यूब फॅमिलीला नमस्कार बोलत आहेत आपल्या रेखाताई. काय करू ताई, एकच चांगली मैत्रीण. मग चांगल्या मैत्रिणीला जपून ठेवायचं की नाही? सहदेव दनगट, हाय हाय. चला मग, आता भेटू आपण परत थोड्या वेळाने. युकी नाही आली, युकी नाही आली. युकी बोलली बिचारी मला. चला बाय, भेटू परत.